आज ओवळे बिंजोड मैदानात कोण कोण आला ते बघा. मोहगावचे अक्षा आणि शंभू आणि पंढरीशेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहन करत 10-10 नंबर आलेत. महाराष्ट्र केसरी वायव देखील मैदानात आलेला आहे मित्रांनो. मानघरचा वादल हा देखील मैदानात आलेला आहे. सप्तम हिंद केसरी बकासूर देखील मैदानात आलेला आहे बघा तुम्ही आज वावल्याला बिंजोडच्या मैदानात. बघूया बकासूरची शर्यत होते का आता, बघू समजेलच. राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील यांचा महबूब 3006 हा देखील मैदानात आलेला आहे. वायर हा देखील मैदानात आलेला आहे आणि पलीकडे मेजर हा देखील मैदानात आलेला आहे बघा तुम्ही आज वावल्याच्या. मथुर 1001 हा देखील मैदानात आलेला आहे. सुंदर आणि बिरजा हा देखील मैदानात आलेला आहे. मैदानात
हरण्या आणि कृष्णा हरण्या मागे बादल,
संदीप माही यांचा कृष्णा आणि बादल, हा देखील मैदानात आलेला आहे.
आयुष अमर माळी यांचं नवीन खरेदी बादल आणि कृष्णा आज ओले मैदानात दाखल झाले
बिंजोडच्या मैदानात ओवळेला नाव देखील दिलेलं आहे. आणि चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या हा देखील मैदानात आलेला आहे आज बिंजोडच्या मैदानात.
साईडला
तुम्ही बघता DSPचा सरपंच आणि तुफान मैदानात आलेला आहे.
सेटिंग सोन्या बाई इथं. जाऊ घे.
बघू शकता इकडे राजा आणि
राजा आणि पॉवर सुद्धा मैदानात आला आज ओले बिंजोडच्या मैदानामध्ये.
हे देखील मैदानात आलेले आहे. घोटचा 92 हा देखील मैदानात आलेला आहे बघा.
सर्जा देखील मैदानात आला.
वरदान 50-50 आणि वादल हा देखील मैदानात आलेला आहे.